आपलं म्हणून काही दिवसांनी अनोळखी केलं, मन भरलं माझ्यापासून आणि मजबुरीनं गाव दिलं. तुझ्या खोटेपणाचा मुखवटा ज्या दिवशी उतरेल त्या दिवशी स्वतःची नजर मिळवण्याच्या लायकीचाही राहणार नाहीस, हे जरा लक्षात ठेव. माझ्याकडे दुर्लक्ष करण्याचं एक कारण सांग, मग मी तुझ्यावर प्रेम करण्याची हजार कारणं सांगते. कोण दाखवेल आता माझ्या भावनांना वाट, जो माझा साजन झाला आता दुसरीचा सम्राट झालाय. मी तयार आहे त्या प्रत्येक शिक्षेसाठी, अजून काय म्हणून त्या बेवफा प्रियकरासाठी. खूप उपकार आहेत तुझ्या द्वेषाचे माझ्यावर. तुझ्यामुळे लागलेल्या ठेचेने मी चालायला शिकलोय. मन शांत. मन माझं अशा पद्धतीनं लुटणं साहजिकच होतं. काचेचं हृदय होतं ना ते, आणि दगडावर प्रेम केलं. तुला विसरून जाईन, थोडा धीर धर. तुझ्यासारखं विश्वासघात करणारं व्हायला मला थोडा वेळ लागेलच ना. तुझा तर स्वभावच होता सगळ्यांवर प्रेम करण्याचा. मी तर उगाच स्वतःला नशीबवान समजत होतो. तो दगाबाज काय जाणेल किंमत प्रेमाची. ज्यांना मिळतं प्रत्येक वळणावर नवं प्रेम, त्यांना काय कळणार प्रेमाची खरी गेहराई. चूक त्याची नाही, माझी आहे. माझं एवढं प्रेम होतं, त्याला माज आला. तुला खोटं बोलायला मी शिकवलं आहे, तुझी प्रत्येक गोष्ट खरी मानून. काय माहीत किती रात्रींची झोप घेऊन गेला आहे तो, जो क्षणभराचं प्रेम करायला आला होता. एक गोष्ट मला सांगशील, ही हृदय तोडण्याची कला कुठं शिकलीस? एकदा मन तुटून पुन्हा प्रेम करणं आणि पुन्हा ते तोडणं आहे गोष्ट छोटी, पण त्यात एखाद्याचा जीव पण जातो. उगाचच मन मोकळं करायचो मी. माहीत नव्हतं की महत्त्व हे मुखवट्यांना असतं. आवश्यक नाही की काही तोडण्यासाठी दगडच लागतो. फक्त बोलण्यानंही अनेक वेळा बरंच काही तुटत असतं. चल, पुन्हा एकदा तीच गोष्ट करूया. मी तुझ्यावर निस्सीम प्रेम करेन आणि तू मला विनाकारण सोडून जा. कोणीतरी माझ्या हृदयाला असं जाळून गेलंय की आयुष्यात आता फक्त धूरच धूर राहिलाय.